या महाराष्ट्राचा इतिहास आहे तरी काय? या महाराष्ट्राचा इतिहास कोणी आयऱ्या गैऱ्यानं लुंग्या चुंग्याने लिहिलेला नाही, तर या महाराष्ट्राचा इतिहास लिहिलाय अचाट पराक्रमांना, शाहिरांच्या डफांना, घोड्यांच्या टापांना, तलवारीच्या खनखनाटांना, ढगांच्या गडगडानं, डोंगराच्या हिरव्या पिवळ्या शालीनं आणि सह्याद्रीच्या ढालीनं. राजगडावर पोहोचले सुखानं मरतो म्हणून घोडखिंडीची पावनखिंड करणे बाजीप्रभू असतील. मानेवर तलवारीचं तीक्ष्ण टोक असताना बचेंगे तो और भी लढेंगे म्हणणारे दत्ताजी शिंदे असतील. कोंढाण्याच्या विजयासाठी आधी आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं असे म्हणून रक्ताच्या थारोळ्यात कोसळणारे तानाजी मालुसरे असतील. आणि कडेकोट बंदोबस्तातून सोन्याचा कळस कापून नेताना मोगलांच्या काळजाचा थरकाप उडवणारे आणि मोगलांच्या घोड्यांना पाण्यातही दिसणारे संताजी धनाजी काय, हा या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास आहे. हा या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास आहे. सह्याद्री पर्वत रांगात असलेल्या अजिंक्य अभेद्य बुलंद बेलात गडकिल्ल्यांच्या आश्रयाने गनिमी काव्याच्या युद्धतंत्रा पगड जातीतील मावळ्यांच्या साह्याने छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांविरुद्ध या परकीयांविरुद्ध युद्ध आरंभ करून हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली, हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या वयाच्या सोळाव्या वर्षी हिंदवी स्वराज्य स्थापनेची शपथ रायरेश्वरावर महादेवाच्या पिंडीवर रक्ताचा अभिषेक घालून घेतली. खेळण्या बागडण्याच्या वयात माझ्या राजांनी शपथ घेतली. सह्याद्रीच्या कडे कपारी शिवमंदिर एक, सह्याद्रीच्या कडे कपारी शिवमंदिर एक, तिथे रायरेश्वर स्वयंभू शिवलिंग सुरेख. आना भाका झाल्या आमच्या त्याच्या साक्षीने, आना भाका झाल्या आमच्या त्याच्या साक्षीने, एकजुटीने राहून कोणा अंतर ना देणे, एकजुटीने राहून कोणा अंतर ना देणे. देशासाठी धर्मासाठी झोकून देऊ उडी, देशासाठी धर्मासाठी झोकून देऊ उडी, मावळे आम्ही शिवबाचे सारे सवंगडी, मावळे आम्ही शिवबाचे सारे सवंगडी. खर तर मित्रांनो खर तर मित्रांनो एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला जन्म आणि तीस एप्रिल तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला मृत्यू, म्हणजे फक्त पन्नास वर्षाचं आयुष्य. तरी हे पन्नास वर्षाचं आयुष्य तुमच्या आणि माझ्या समोर उभं आहे. या आयुष्याची कीर्तिरूपी मशाल अजूनही पेटलेली आहे आणि अंधारून आलेल्या वाटेवर तुमचं आणि माझं आयुष्य प्रकाशमान करते आहे. कारण हे आयुष्य सांगते की तुम्ही नियोजन करा, हे आयुष्य सांगते की तुम्ही ध्येय ध्येय ठरवा, हे आयुष्य सांगते की तुम्ही निष्ठा ठेवा, हे आयुष्य सांगते की तुम्ही आई वडिलांच्या स्वप्नांचा ध्यास पूर्ण करा, हे आयुष्य सांगते की तुम्ही ठेवा धैर्य, आणि हे आयुष्य सांगते की तुम्ही गाजवा शौर्य.
आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पराक्रमी आयुष्यासमोर आपल्याला नतमस्तक होताना त्यांच्या विचारांचा आदर्श हा आपल्या हा आपल्याला घ्यावाच लागेल आणि तो आपल्या पुढच्या पिढ्यांनाही सांगावा लागेल की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जय जयकार हा आपण बेंबीच्या देठापासून करूच, पण त्यांच्या विचारांची वाट सुद्धा धरू. आणि नुसतंच कपाळावर चंद्रकोर कोरण्यापेक्षा, दाढी वाढून फिरण्यापेक्षा, गाडीवर बघतोस काय मुजरा कर असं लावण्यापेक्षा आणि नुसतंच असं भगवा भगवा असं करण्यापेक्षा आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचंच असं काही वादळ निर्माण करू की त्यांना अभिप्रेत असणारा भगवा सगळीकडे फडकल्याशिवाय राहणार नाही, सगळीकडे फडकल्याशिवाय राहणार नाही. शिवभूषण हा ग्रंथ तुम्ही वाचला असेल, ऐकला असेल. त्यामध्ये कविभूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बरंच काही लिहिलं आहे. इंद्रजिम जंब पर बांधव जव अंब पर रावण स धंब पर रघुकुल राज है, पौनबरी बाह पर शंभुरती नाह पर जो सहस्त्र बाहु पर राम द्विजराज है, दावा द्रुम दंड पर चीता मृगझुंड पर भूषण भी तुंड पर जैसे मृगराज है, तेज तमांस पर कान जिस कंस पर यो मलेच्छ वंश पर शेर शिवराज है, शेर शिवराज है. इतकं इतकं गुणगान गायलं छत्रपतींबद्दल. आणि त्यानंतर कविभूषण उत्तर भारतात जेव्हा परत येतात तेव्हा औरंगजेब त्यांना बोलवतो आणि म्हणतो, कविभूषणा तुझी लेखणी फार चालते, तू फार गौरव करतो, मग जरा माझ्याबद्दलही काहीतरी लिही, माझाही गौरव कर. तेव्हा कविभूषण सांगतात ते औरंगजेबाला घाबरणाऱ्या प्रत्येक राजाला एका एका फुलाची उपमा देतात. एका राजाला केतकीचे फुल म्हणतात, एका राजाला गुलाबाचे फुल म्हणतात, एका राजाला कमळाचे फुल अशी उपमा देतात. एवढा ऐकल्यावर औरंगजेब म्हणतो, जर हे सगळे फुलं आहेत तर मी कोण आहे? तेव्हा कविभूषण म्हणतात, अली औरंगजेब, अली औरंगजेब. अली म्हणजे भुंगा. जसा भुंगा या सर्व फुलातून रस घेतो तसं तू या सर्व राजांकडून कर घेतो, टॅक्स घेतो आणि म्हणूनच हे सर्व राजे तुला घाबरून असतात. हे ऐकल्यावर औरंगजेब खुश होतो आणि म्हणतो, वा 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 कवी, काय लिहिलंय. आणि लगेचच औरंगजेबाला प्रश्न पडतो आणि तो विचारतो की की कविभूषणा, पण तू शिवाजी फुल आहे ते तर सांगितलंच नाहीस, ते कोणतं फुल आहे ते तरी सांग. तेव्हा कविभूषण काय म्हणतात ते सर्वांनी नीट लक्ष देऊन ऐका. सभी के रस लेकर बैठे न सकत अली औरंगजेब है, सभी के रस लेकर बैठे न सकत अली औरंगजेब है, चंपा शिवराज है, चंपा शिवराज है.
म्हणजे भुंगा सर्व फुलातून रस घेतो पण चाफ्याच्या फुलातून रस घेत नाही. तसा औरंगजेब छत्रपती शिवरायांच्या वाट्याला जात नाही, छत्रपती शिवरायांच्या वाट्याला जात नाही. जाता जाता मी एवढंच म्हणेल, जाता जाता मी एवढंच म्हणेल, तोंडात नको हृदयात शिवभक्ती नित्य असू दे, तोंडात नको हृदयात शिवभक्ती नित्य असू दे, शिवशाहीची सारी तत्वे वागण्यात तुमच्या दिसू दे, शिवशाहीची सारी तत्वे वागण्यात तुमच्या दिसू दे. मी या कवितेने माझ्या भाषणाचा शेवट करते. मावळा आहे शिवछत्रपतींचा, या वाटेवर थकणार नाही. मावळा आहे शिवछत्रपतींचा, या वाटेवर थकणार नाही. अरे परंपराच आहे आमची, मोडेल पण वाकणार नाही. वर्तमान सुधारल्याशिवाय भविष्यकाळ हा घडणार नाही. वर्तमान सुधारल्याशिवाय भविष्यकाळ घडणार नाही. गर्वाचं ओझं घेऊन डोक्यावर भूतकाळात रमणार नाही. ताकद आहे मनगटात, आयुष्याची भीक मागणार नाही.